Hi guys, welcome back a new vlog. आणि मी आज आलेली आहे सारसबागेमध्ये. इथे आहे लहान मुलांसाठी एक फेस्टिवल, जत्रेसारखं आहे हे. तर आता आपण जाऊन बघणार आहोत की काय काय आहे फेस्टिवलमध्ये. तर बरेच स्कूलचे सहल पण ट्रिप आलेले आहेत. तर गाईज, गर्दी तुम्ही बघू शकता, बरीच लहान मुलं 6 वर्षापर्यंत आहे, त्याच्यामुळे गर्दी भरपूर आहे. तर गाईज, एंट्री केली, आपल्याला रजिस्टर करायचं इथे.
कोण आहे?
तर गाईज, गर्दी भरपूर आहे आणि गेम्स भरपूर आहेत मुलांसाठी.
भूक लागली हे बघ ना, त्या काकांना विचार. जायचं का मग?
लहान मुलांना अ आईची ओळख म्हणून असे छान इथे लिहिलेलं आहे, जेणेकरून ह्या गेम्स सोबत त्यांना एक ओळख सुद्धा होऊन जाईल. असं बरेचसे गेम आहेत गाईज आणि खूपच गर्दी झालेली आहे. त्यात आज सॅटर्डे आहे, त्याच्यामुळे प्रचंड गर्दी आहे. वाव, चलो let's go.
पकड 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 पकड, चल चल.
बरेच असे छोटे छोटे गेम्स केलेत की ज्याच्यातून लहान मुलांना बरंच काही शिकायला मिळतंय आणि त्याचबरोबर शिकणं पण होतं आणि त्यांचं व्यायामसुद्धा होतोय. ॲक्टिव्हिटी बरीचशी होतीये, बरेच लहान मुलं आली आहेत. तर गाईज, इथे लकी ड्रॉ सुद्धा आहे. जे जे लकी त्याच्यातून ते नंबरमधून जे नाव निघणार आहे त्यांच्यासाठी इथे त्यांनी सायकल आणि जर लहान असेल तर त्याच्यासाठी बाईक आहे छोटी, तर असं गिफ्टसुद्धा आहे. तर गाईज बघू शकता, बऱ्याच गोष्टी आहेत लहान मुलांसाठी. बघू शकता प्रचंड गर्दी आहे आणि बऱ्याच शाळा आलेल्या आहेत व्हिजिट करण्यासाठी, कारण ॲक्टिव्हिटी भरपूर आहे मुलांसाठी. सो बऱ्याच शाळा ट्रिप म्हणून घेऊन आलेल्या आहेत इथे.
बुक स्टॉल पण आहेत बरेच.
नाही करायचं आतमध्ये, आतमध्ये टच नाही करायचं, हळूहळू घे.
करंट बसतो हा. Very good. हळू, टच नाही हा. 45 टच झालं बाबा. टच नाही करायचं, तेच आहे, हळूहळू करायचंय. शेप बघ सोन्या, शेप बघ. त्याचा शेप कसा आहे, तू करते कशी? नाही, इथे काहीतरी झालं. चल.
के लिए है, आके वो लोग ऐसे वर्कशॉप्स और इवेंट्स अटेंड कर सकते हैं. वर्कशॉप्स 18+ लोगों के लिए है और बाकी गेम्स और एक्टिविटीज सभी के लिए ओपन है. तो ये कोथरूड में है, the box studio करके.
Okay.
23 से 26 जनवरी में कभी भी आ सकते हो आप.
Okay.
आप ये रख सकते हो, ये स्कैन करोगे तो आप वेबसाइट पे पहुंच.
Okay, thank you.
Thank you. Senses event हम बताते हैं की बॉडी में 5 सेंसेस होते हैं.
मग मज्जा येते बागेमध्ये फिरायला? अरे वा. ए मग आता आपण काय पाहणार आहोत सांगा बरं? पपेट शो म्हणजेच बाहुली नाट्य. मला सांगा, तुम्ही पपेट शो बघितलाय आधी? पपेट शो बघितलाय, मग सांगा बरं काय काय असतं पपेट शो मध्ये? काय काय असतं पपेट शो मध्ये? नाही आला, कुठे गेला बरं माझा फ्रेंड? ए तुमच्या इथे आलाय? हो पाठ हो का नाही? कोण होत? हो होय.
<laughs>
अरे ए आपल्या फ्रेंडला कोणी मारलं तर हसतात? हा नाही ना? पण हा आता गंमत करतोय, आपण पण गंमत करू, याला शोधून काढूया. माझी मदत करणार? बघा आता आला की मला सांगा. ओय अरे गेला पण तो कुठे? खाली वरती?
एक मिनिट.
मग कुठे गेला? इकडे? अरे कुठे कुठे? इथे? अरे मला सापडतच नाही बाबा, तुम्ही मला मदत करा. तुमच्या डावीकडे. हे केवढं जोरात ओरडले. तुमच्या डावीकडे का उजवीकडे ते तरी सांगा.
ए केवढा
डान्स करा बरं का, कारण जागाच कमी आपल्याला इथे. ए चल, मी जाऊ का पुढे?
ए ठीक आहे रे, तुझा गाणं लाव तोपर्यंत मी आलेच. ए हा गेला पुढे, पण आपण येणाऱ्या बावल्यांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवणार आहोत. ये. ए पण मला नाही, चला बघूया कोण येणार आहे आपल्यासाठी.
गाईज, आता 4 वाजलेले आहेत आणि प्रचंड गर्दी आहे. तुम्ही बघू शकता, भरपूर गेम आहेत मुलांसाठी, पण आपण पेरेंट्सच कंटाळून जातो मुलांच्या मागे मागे. अग्निशामक दलाची जी गाडी आहे तर त्या गाडीमध्ये सुद्धा किंवा गाडीच्या बाहेर सुद्धा त्याची माहिती, शिवाय त्यांचे कसे ते काम करतात, कसे वर्क करतात या संदर्भात पण त्यांनी सगळी माहिती मुलांना दिलेली आहे. खूप छान आहे, बघण्यासारखं आहे, तर नक्की व्हिजिट करा.